हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. आणि आजच्या रीडिंगचा विषय आहे, येणाऱ्या पंधरा दिवसात श्रीकृष्ण कोणते आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. तुम्ही जे ज्या गोष्टी मॅनिफेस्ट केलेल्या आहेत, जे परमेश्वराकडे आशीर्वाद तुम्ही मागितलेले आहेत, तुमची कार्मिक सायकल जी पूर्ण झाली किंवा ती पूर्ण करताना तुमच्या आयुष्यात जे ज्या जे जे प्रसंग आले ते प्रसंग पूर्ण करताना किंवा त्याच्याशी तोंड देताना ज्या गोष्टी तुम्ही अगदी परमेश्वराच्या विश्वासावर आणि श्रीकृष्णांना समर्पित होऊन जे पूर्ण केला, त्यासाठी ते करत असताना ज्या गोष्टी तुम्ही मागितला पण त्या तुम्हाला मिळत नव्हत्या किंवा ते मॅनिफेस्ट होत नव्हतं, तुमच्याकडे येत नव्हतं, कारण तुम्ही रिसिव्ह मोडमध्ये नव्हता. इनबॅलन्स जेव्हा आपण कार्मिक सायकलमध्ये असतो त्यावेळेला इनबॅलन्सची ऊर्जा आपल्यामध्ये असते आणि त्यावेळेला ते तुम्हाला मिळालं नाही तर ते कुठंतरी एक खंत किंवा काय मनात असेल तर श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत की येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये तुमच्या ते जे मॅनिफेस्टेशन तुम्ही केलेलं होतं, जी कुठंतरी एक तुमची इच्छा अंतर्मनात होती की या गोष्टी तुमच्याकडे हव्या आहेत किंवा हे तुम्हाला पाहिजे आहे, ते मॅनिफेस्ट आहे त्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला ते लक्षात येईल की तुमच्या आयुष्यात ते मॅनिफेस्ट होतं आहे, ते येतं आहे तुमच्या आयुष्यात आणि ते ब्लेसिंग्स, ते आशीर्वाद श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत, तुमची तुमच्या पॉवरमध्ये तुम्हाला ते आणताय. तुमच्या आत्मसन्मानाला जो तुम्ही कार्मिक सायकलमध्ये असताना तुमच्या आत्मसन्मानाला, तुमच्या स्वाभिमानाला जो धक्का पोचवला गेला, त्या आत्मसन्मान तुमचा तो परत तुम्हाला ते देत आहेत. तो तुमच्यावरचा तुमचा जो परमेश्वरावरचा जो तुमचा विश्वास आहे, जी श्रद्धा आहे किंवा त्या विश्वासावर, त्या श्रद्धेवर तुम्ही जे पुढं चालला ते पुन्हा एकदा तुम्हाला त्या तुमच्या ऊर्जेत आणतायत. कारण तुमचा आत्मसन्मान, तुमचा स्वाभिमान आणि त्याच्यासाठीच तुम्ही खरं तरी ही आणि त्याच्या ते सगळं साध्य करण्यासाठी किंवा ते ठेवण्यासाठी ते तो आत्मसन्मान, तो स्वाभिमान तुमचा राखून ठेवण्यासाठीच तुम्ही आणि त्याच्या परमेश्वराच्या विश्वासानेच तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. ही कार्मिक सायकल त्या विश्वासाने पूर्ण केलेले आहात. कारण कधीही आपला आत्मसन्मान, आपला स्वाभिमान दुखवणं तर तिथं माफी नसते किंवा ते कुणालाही हे होत नाही आहे. तर ते सुद्धा तुम्ही सहन करून किंवा त्या गोष्टी तुम्ही न ला हे लावून घेता सोडून देऊन माफ करून तुम्ही तुमच्या ऊर्जेत आलेले आहात. कार्मिक सायकल तुमची पूर्ण केल्या आणि म्हणूनच आत्ता तुम्ही रिसिव्ह मोडमध्ये आहात. म्हणून येणाऱ्या पंधरा दिवसात श्रीकृष्ण असे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत जे तुम्ही त्यावेळी मॅनिफेस्ट केलेले आहेत, मागितलेले आहेत. तुमच्या लक्षात असू देत नसू देत पण श्रीकृष्णांच्या आहेत. कारण श्रीकृष्ण त्यांच्या भक्ताला, त्यांच्या मुलांना, त्यांच्या लेकरांना ते कधीच विसरत नाहीत, ते कधीच एकटं सोडत नाहीत. आपल्याला असं वाटते सगळं आपण करतोय किंवा आपणच सगळं चालवतोय नाही आहे. हा करता करविता वेगळा आहे आणि तोच तुमच्या आयुष्यात सगळ्या उलाढाली करत असतो. फक्त विश्वासाची गरज असते आणि तो विश्वास तुम्ही ठेवताय आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यात हे मॅनि मॅनिफेस्टिंग जे आहे, जे आशीर्वाद आहे ते तुमच्या आयुष्यात येतात. तर बघूया श्रीकृष्ण येण्या येत्या पंधरा दिवसात तुम्हाला कोणते आशीर्वाद देत आहेत. Thank you, thank you so much Krishna, thank you so much, thank you. त्या पंधरा दिवसात कोणते ब्लेसिंग्स, कोणते आशीर्वाद श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत तर बघूया. Thank you, thank you so much. Faith, विश्वास. <laughs> मी तुम्हाला या रिडिंगचा विषयच हा सांगितला आहे. त्या पंधरा दिवसात श्रीकृष्ण कोणते आशीर्वाद तुम्हाला देत आहेत, तर हा विश्वास, हा विश्वास जो तुम्ही त्यांच्यावर ठेवला, जे कार्मिक सायकलमध्ये जी तुमच्या आत्मसन्मानाला ठेस पोचली, तुमच्यासमोर जे स्ट्रगल तुम्ही केलं, तुमच्या आयुष्यात जे अडचणी आल्या, ज्या गोष्टी ह्या सुटणार नाहीत असं तुम्हाला वाटत होतं, त्या गोष्टींमधून सुद्धा तुम्ही अगदी धाडसानं धीरानं बाहेर पडला आणि ते म्हणून तो विश्वास परमेश्वरावरचा तुम्ही कमी केला नाही, तुम्ही समर्पित झालं, समर्पण तुम्ही केलेलं आहे परमेश्वराला, श्रीकृष्णांना समर्पित केलेलं आहे. आणि म्हणूनच हे जे मॅनिफेस्टेशन जे तुमचं झालेलं आहे, जे तेव्हा तुम्ही मागितलेलं आहे परमेश्वराला, न्याय जो तुम्ही मागितलेला आहे तो न्याय, तो आत्मसन्मान, तो तुमचा स्वाभिमान, ती तुमची प्रतिष्ठा, मान, हे सगळं तुम्हाला त्या पंधरा दिवसात तुम्हाला ते तुम्हाला जाणवेल, ते तुम्हाला दिसेल की जिथं जिथं तुम्हाला ठेच लागली, जिथं जिथं तुमच्या आत्मसन्मानाला ठेच लागली, जिथं जिथं तुमच्या स्वाभिमानाला ठेच लागली, ते पुन्हा तुम्हाला ते देत आहेत. कारण तुम्ही खरे होता, तुम्ही खरे आहात, तुम्ही सत्याच्या बाजूने लढता. जो न्याय, न्यायी वृत्ती तुमची आहे सगळ्या क्षेत्रामध्ये, जिथं जिथं तुम्ही तुम्ही साथ देता सगळ्या लोकांना, सगळ्यांना साथ देता, पण त्याच सा त्याच लोकांनी तुम्हाला उलट उलटून तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला असेल, तुम्हाला तर दुखवण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला असेल, तर ते पुन्हा त्या त्यांनाच दाखवून देणार आहेत. किंवा दाखवून देण्यासाठी नव्हे, तर तुम्ही एक खरी सोल आहात, तुम्ही एक खरी पॉझिटिव्ह एनर्जीची तुमच्यात ती ऊर्जा आहे आणि तीच ऊर्जा ते त्या पंधरा दिवसात श्रीकृष्ण त्यांना दाखवत आहेत की ही सोल अशी नाही आहे आणि ही सोल म्हणजे परमेश्वराच्या आशीर्वादाचं एक प्रतिरूप आहे आणि हे ते तू हे ते सगळ्यांना दाखवत आहेत तुमचा आत्मसन्मान आणि तुमचा विश्वास, जो विश्वास तुम्ही खरंच श्रीकृष्णांवर ठेवला त्या विश्वासाचा विजय आहे. आणि त्या पंधरा दिवसात हे मॅनिफेस्टिंग तुमच्या आयुष्यात होतं, हे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येतात. Thank you so much. Impatience, तुम्ही जे तुमच्या कार्मिक सायकलमध्ये असाल, मला खूप असं इंट्युटिव्हली मेसेज येतोय बरं का, कार्मिक सायकल, एक कार्मिक सायकल तुमची पूर्ण होते आणि त्या कार्मिक सायकलच्या त्या स्ट्रगल, त्या सगळ्या ह्याच्यामधून तुम्ही जे तेव्हा इम्पेशन्स तुमच्यात म्हणजे अधीरता जी होती, कधी माझ्या आयुष्यात सगळं होणार, कधी माझ्या आयुष्यात वेगळं वळण लागणार, माझ्या आयुष्यात नवीन हे प्रवास कधी चालू होणार किंवा हे कधी संपणार माझ्या आयुष्यातला एक प्रश्न तुमचा परमेश्वरासमोर होता, तर ते संपते येण्या येणाऱ्या पंधरा दिवसात तुम्हाला तेच आशीर्वाद श्रीकृष्ण देत आहेत की तुमच्या आयुष्यातला तो स्ट्रगल, ती संकट आणि ते जी कार्मिक सायकल आहे ती संपत्या. फक्त तुम्ही ती धीरानं घेतलाय त्यासाठी तुम्हाला ते ब्लेस्ड करतायत, ते आशीर्वाद देत आहेत. तुमच्यातली जी अधीरता आहे, ते इनपेशन्स आहे, तेच तुमच्यातले कमी होत आहेत. खूप खूप असं अतताई जो स्वभाव असतो किंवा अतिरेक कुठल्याही गोष्टीचा, तर ते नाही आहे तुमच्यात आता, कारण तुम्ही बॅलन्स आहात, तुम्ही बॅलन्स झालाय. अगोदर तुम्हाला ज्या गोष्टी, एखादी गोष्ट करायची असेल तुम्ही स्वतःवर प्रेम करत नव्हता, एखादं काम हाती घेतलं तर ते तुम्ही स्वतःकडं स्वतःची काळजी न घेता, स्वतःचा विचार न करता, कुठल्याही याचा खाणं असेल, पि खाण्यापिण्याचा किंवा तुमच्या तब्येतीचा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता तुम्ही त्यात झोकून द्यायचं. तर आता तसं करत नाही आहे, तुम्ही बॅलन्स आहात. तुम्हाला आता माहिती आहे, तुम्हाला तुमची तुमची तब्येत असेल, तुमच्या आरोग्याची काळजी असेल, तुमची तुमचा फिटनेस असेल किंवा तुमचे फॅमिली असेल, त्याच्यासाठी देण्यात द्यायचा जो टाईम आहे तो काय करायला पाहिजे, सेल्फ लव्ह करायला पाहिजे, स्वतःवर प्रेम तुम्ही करताय, बॅलन्स होताय. आणि म्हणूनच श्रीकृष्ण तुम्हाला ह्या ऊर्जेत आणतायत. येणाऱ्या पंधरा दिवसात हेच आशीर्वाद तुम्हाला देत आहेत आणि हे एवढे मोठे आशीर्वाद त्यांनी तुम्हाला दिलेत की ते तुम्हाला बॅलन्स केले, त्यांनी बॅलन्स केलेलं आहे, तुम्ही बॅलन्स झालेले आहात आणि येणाऱ्या पंधरा दिवसात म्हणूनच तुमच्या आयुष्यात ते मॅनिफेस्ट होते, एक आशीर्वाद त्यांचे मॅनिफेस्ट होत आहेत. तुमच्या आत्मसन्मानामध्ये वाढ होते. ती आत्मसन्मान तुमचा जो तुमच्या मनातून कुठंतरी तुम्हाला असं वाटत होतं की मी जे करतोय, मी जे करतीये ते सगळं चुकीचं का, असं उलट का होतंय, तर तुमची भावना चांगली आहे, तुमचा हेतू शुद्ध आहे, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही खरे आहात, तरीही ह्या एनर्जीज तुम्हाला का त्रास देत आहेत किंवा तुम्हाला का चुकीचं ठरवत आहेत, अशी कोणती गोष्ट माझ्यामध्ये आहे की ज्यामुळं मी यांना खटकते, तर तुमचा खरेपणा. मी तुम्हाला पुन्हा असं सांगेन की तुमच्यातला खरेपणा, तुमच्यातली जी न्यायवृत्ती आहे तो तो त्या एनर्जीसना खटकत असतोय आणि त्याच्यामुळे ते तुमच्या आत्मसन्मानावर घाव घातला की हा माणूस कोलमडून पडेल, की व्यक्ती कोलमडून पडेल, हे अशी त्यांची वृत्ती आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठंतरी डिस्कनेक्ट होत होता, इनपेशन्स होत होता, तर तसं नाही आहे. आणि श्रीकृष्ण तुम्हाला सांगतात की येणाऱ्या पंधरा दिवसात ते तुमच्या आत्मसन्मानामध्ये वाढ कर, जे आत्मसन्मान ज्यांनी तुम्हाला दु तुमचा दुखवण्याचा प्रयत्न केला त्यांना ते दाखवून देत आहेत की ही सोल खूप पॉवरफुल आहे, खूप ऊर्जावान आहे आणि खूप खूप हे आहे, अशी पॉवरफुल आहे. तर येणाऱ्या पंधरा दिवसात तुम्हाला ते आशीर्वाद देत आहेत, अबंडन्स तुमच्या आयुष्यात येतो. हे जे तुमच्या आयुष्यातून जे निघून गेलेलं आहे, जे निघून ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे निघून गेलं, बरेच वेळा बघा तुम्ही आयुष्यात असे असे खूप प्रसंग येतात. कार्मिक ज्या वेळेला आपण कार्मिक सायकलमध्ये असतो तेव्हा असे बरेच प्रसंग येतात की आयुष्यातनं बऱ्याच गोष्टी जातात, दरवाजे बंद होतात, जे अबंडन्स आपल्याला माहीत असते हा हे होईल आणि आपण यातून बाहेर पडेल, हे असं होईल आणि आपण यातनं बाहेर पडेल, हा मला साथ देईल, ही मला साथ देईल. पण असं काही न होता तुम्ही तुमच्या त्या चक्रव्यूहात अजून तुम्ही अडकले जाता. असं हीच कार्मिक सायकल असते. तर ह्या कार्मिक सायकलमध्ये तुम्ही बाहेर पडताय आणि असं अचानक अशा अचानक आणि आशीर्वाद श्रीकृष्ण तुम्हाला देत आहेत, अबंडन्स तुम्हाला देत आहेत. तुमच्या अबंडन्सचे जे दरवाजे बंद झालेले होते, जो पैसा थांबत होता तुमच्याकडे येण्याचा, तुमच्या मानसन्मानाचे जे दरवाजे आहेत ते बंद होत होते, तुमच्या प्रसिद्धीचे जे दरवाजे आहेत ते बंद झाले होते, तर ते सगळे दरवाजे उघडून तुमचा अबंडन्स तुमच्या आयुष्यात ते पुन्हा घेऊन येत आहेत. आणि येत्या पंधरा दिवसात याची चाहूल आणि याचं एक हे वेगळंच तुमच्याकडं एक प्रवाह येतोय असं तुम्हाला जाणवेल ते. आणि हे मॅनिफेस्टेशन आहे, हे तुम्ही मॅनिफेस्ट केलेलं होतं तेच तुमच्याकडं येते. कारण परमेश्वर कधीही कोणतीही गोष्ट ठेवून घेत नाहीत, राखून ठेवत नाही, ते तुमच्याकडं पुन्हा जास्त पटीनं ते तुमच्याकडं देत असतात. म्हणून आपण फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेवला पाहिजे आणि तो तुमचा आहे. Thank you so much. Guilt, तर श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत कोणत्याही प्रकारचं गिल्ट, कोणत्याही प्रकारचं एक अपराधीपणा जो मनात तुमच्या होता की मी आता तुम्हाला इथं तेच सांगितलं की माझं काय चुकतंय का, किंवा मी चुक चुकीचं आहे का, माझ्या मला काय करायला पाहिजे आणि कोणता मार्ग मला निवडायला पाहिजे, ह्याबद्दल तुमची द्विधा मनस्थिती जी होती तर त्यात ते तुम्हाला श्रीकृष्ण सांगतायत हा अपराधीपणा तुमच्या तुम्ही न ठेवता तुम्ही खूप पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल सोल आहात, खरी सोल आहात, न्यायी आहात, सत्याच्या बाजूने उभे राहता आणि परमेश्वरावर विश्वास ठेवता, एका विश्वासावर पुढे जाता, म्हणून ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या होत होत्या आणि तुमच्या आत्मसन्मानाला धक्का पोचवण्याचा प्रयत्न केला कर केला जात होता. तर तसं नाही आहे. Thank you so much. बॅलन्सचं कार्ड आहे, तुम्ही बॅलन्स होत आहे, मी तुम्हाला तेच सांगितलं. कारण जोपर्यंत आपण बॅलन्स होत नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यात हा अबंडन्स जो आहे, जे मॅनिफेस्टेशन जे आहे, जे आयुष्याचे हे जे दरवाजे बंद असतात ते उघडत नाहीत. कारण त्यासाठी आपण बॅलन्स व्हायला लागते, प्रॅक्टिकली इमोशनली बॅलन्स व्हायला लागते. कारण तुमच्या जी दाना दान करण्याची जी वृत्ती आहे, दान तुमच्यातली देण्याची जी भावना आहे ती खूप आहे आणि परमेश्वरांना तीच काळजी आहे खरं तरी. कारण तुम्हाला जरी दिलं तर ते तुम्ही सगळं देऊन टाकणार. <laughs> प्लीज कुणाशी रीडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि खरंच श्रीकृष्णांना असं वाटते तुम्हाला जर दिलं तर तुम्ही सगळं वाटून टाकणार आहे, म्हणून त्यांनी पहिले तुम्हाला बॅलन्स केले. कारण असं नसतं, प्रत्येक वेळी द्यायचं आहे, समाजासाठी काहीतरी करायचं आहे. तुमची खूप इच्छा आहे समाजासाठी मंदिर उभा करा करण्याची तुमची इच्छा असेल, परत शाळा असतील, लहान मुलांसाठी, वृद्ध लोकांसाठी तुम्हाला काहीतरी करायचं आणि खूप इच्छा आहे तुमची, तुमच्यात खूप मोठा सेवाभाव आहे, सेवा ब करण्याची तुमची वृत्ती आहे, तुमचं ते तुमच्यातला तो गुणच आहे इतरांसाठी जगण्याचा आणि त्यातच ते वाढ करतायत आणि म्हणूनच तुमच्या आत्मसन्मानामध्ये वाढ होते. आणि श्रीकृष्ण तुम्हाला येणाऱ्या पंधरा दिवसात हेच दाखवत आहेत की हे अबंडन्सचे रस्ते कुणासाठीही उघडत नाहीत, ज्याच्यात खरंच जो कर्माने शुद्ध आहे, वाणीने शुद्ध आहे, ज्याची भावना सत्याची आहे, खरेपणाची आहे, न्यायाची आहे, तिथंच श्रीकृष्ण आशीर्वाद देत असतात, ब्लेसिंग्स देत असतात आणि ते तुम्हाला ते देत आहेत. ग्रॅटिट्यूड, मी हे कार्ड नक्कीच घेईन, ग्रॅटिट्यूड, कारण तुम्ही धन्यवाद देताय. येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये श्रीकृष्णांना तुम्ही खूप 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 धन्यवाद देताय, कारण ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, ब्लेसिंग्स देत आहेत म्हणून नव्हे तर तुम्ही तुमची त्यांनी ताकद वाढवलेली आहे, तुमचं ज्ञान त्यांनी वाढवलेलं आहे, तुम्हाला तुमच्या ऊर्जेत त्यांनी आण आणलेला आहे, तुमचा मा तुम्हाला जो मार्ग आहे, तुम्हाला तुमच्या खरं तर तुमचे खूप असं तुम्हाला तुमच्या जन्माचा उद्देश कळालेला आहे, तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला माहीत झालं आहे आणि ह्या उद्देशापर्यंत त्यांनी श्रीकृष्णाने तुम्हाला पोहोचवलं, म्हणून तुम्हाला त्यांचे धन्यवाद मानायचे आहेत आणि म्हणून तुम्ही हे धन्यवाद मानताय त्यांचे, कारण तुम्ही खूप एक पॉझिटिव्ह, खरी आणि एक परफेक्ट सोल आहात, जी स्वतःच्या स्वार्थापेक्षा स्वतःपेक्षा इतरांसाठी जगण्या जगण्यात तिला आनंद निर्माण होतोय, आनंद वाटतो तिला. ती स्व दुसऱ्यांसोबत असताना ती सु तुमच्यासारखी सोल खूप आनंदी असते, खूप उत्साही असते. तुमच्या असण्यानंच आजूबाजूचं वातावरण हे अगदी प्रफुल्लित आणि उत्साही असतं. तुमच्या असण्याने जिथं तुम्ही असता तिथं वातावरण एकदम पॉझिटिव्ह असतं. तर हे दाखवतात श्रीकृष्ण, म्हणून तुम्ही आभार मानताय, कारण तुमच्यातले तो उत्साह आणि तो आनंद आणि ते सगळं तुमचं पुन्हा एकदा येते परत तुमच्याकडं, पुन्हा एकदा परत येते. Thank you, thank you so much. Perfection, perfect आहात तुम्ही, तुम्ही खूप परफेक्ट आहात. आजपर्यंत तुमचं थॉट चक्रा ब्लॉक होतं, बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या, बोलायच्या होत्या, तुमचं मत काय आहे, तुमच्या आत हृदयामध्ये काय दडलेल्या भावना आहेत, काय प्रेम आहे, माया आहे, ते तुम्हाला बाहेर काढता येत नव्हतं. तर ते श्रीकृष्ण येणाऱ्या पंधरा दिवसात तुमच्या थॉट चक्रा क्लिअर करतायत आणि ॲक्टिवेट करतायत. त्यामुळं तुमच्या ज्या भावना आहेत, तुमचं जे मत आहे ते बाहेर बाहेर काढतायत आणि तुम्हाला ते मार्ग दाखवतायत. Thank you, thank you so much. Reading ज्यांच्याशी रेझोनेट होते त्यांनी प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणाशी रेझोनेट होते. Thank you, thank you so much. Shrikrishna येणाऱ्या पंधरा दिवसात तुम्हाला कोणते आशीर्वाद देत आहेत? Open communication. मी तुम्हाला काय म्हणलं, आजपर्यंत तुमचे जे थॉट चक्रा ब्लॉक होतं, थॉट चक्रा ब्लॉक असल्यामुळे तुमच्या हृदयात ज्या भावना आहेत, तुम्हाला जे बोलायचं आहे सांगायचं आहे ते तुम्हाला सांगता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, कुणाला काय वाटेल हा सगळा विचार तुमच्या मनामध्ये होता. तर तो मनातला तुमच्या विचार काढून टाकतायत श्रीकृष्ण. आणि तुमच्या मनावर, तुमच्या हृदयावर जे दडपण होतं, एक गिल्टचं दड दडपण असेल, गिल्ट इथं आहेच, हां गिल्टचं कार्ड आहेच, गिल्ट एक मनावर दडपण होतं तुमच्या, अपराधीपणा तुम्हाला स्वतःबद्दल वाटत होता आणि का मी काय चुकतंय हे स्वतःबद्दल असं वाटत होतं, तर ते दडपण सगळं श्रीकृष्ण काढून टाकताय आणि तुम्हाला मोकळं करतायत, स्वतंत्र करतायत. तुम्हाला तुमच्या हृदयाचं सगळं दडपण बाजूला करतायत आणि तुम्हाला असं मोकळं फ्री बर्ड फ्री बर्ड असणार आहात तुम्ही. Thank you, thank you so much. बरेच शब्द मला सुचतात. <laughs> Thank you so much. Free bird होणार आहात, अगदी स्वतंत्र होणार आहात तुम्ही. तुम्हाला असं मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटणार आहे येणाऱ्या पंधरा दिवसात. एक मोकळा श्वास घेत आहे आणि स्वतःच्या ऊर्जेमध्ये येत आहे. Thank you, thank you so much. Forgiveness, forgive करताय तुम्ही, सोडून देताय, माफ करताय लोकांना. आता तुम्हाला माहीत आहे तुम्हाला पुढं जायचं आहे, फक्त तुम्हाला आता जो श्रीकृष्णाने तुम्हाला मार्ग दाखवलेला आहे, तुमच्या आयुष्याचं जन्माचं ध्येय काय आहे तुम्हाला समजलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांना माफ करून तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढं जाताय, फॉरगिव्ह करताय आणि म्हणूनच ते तुम्हाला तुमच्या ऊर्जेत घेऊन येत आहेत, तुमच्या तुम्हाला तुमच्या ऊर्जेत घेऊन येत आहेत. फॉरगिव्ह करा. तुमच्यातली जी लाईट आहे, जो हिलिंग पॉवर तुमच्यातली आहे ती खूप वाढते. तुमच्या म्हणजे तुम तुमच्या फॅमिलीमध्ये जी मोठी माणसं आहेत त्यांचेसुद्धा हिलिंग तुम्हाला येते. ॲज अ टॅरो रीडर्सचं हिलिंग असेल, तुम्ही एंजल्स एंजल्स युनिवर्स ब्रह्मांडचे मेसेज वाचत असाल तर ते मेसेज तुम्हाला येत असतील तर त्या मेसेजमधून हिलिंग असेल, किंवा तुम्ही एखाद्या एखादं काहीही असेल जिथं तुम्ही जाताय, ऐकताय, ते आध्यात्मिक असू दे, प्रॅक्टिकली कुठंही तिथं सेमिनार वगैरे कुठंही तुम्ही जात असाल तर तिथं एखादी गोष्ट तुमच्या कानावर पडली तर त्यामुळं तुमची खूप हिलिंग होणार आहे, हिलिंग होणार आहे. तर तुम्ही कसं त्या ते घेताय त्यावर ते अवलंबून आहे, पण ते हिलिंग तुमच्यातलं होते. एक्सप्रेस your driving passion, तुमच्यातले पॅशन, तुमच्यातली जी पॅशन आहे, तुमच्यातली जी ॲक्टिव्हिटी आहे, तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे, तुमच्यातला जो गुण आहे तो प्रकर्षाने येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये बाहेर पडतोय आणि खूप असं निसर्गाशी कनेक्टेड होत आहे.
कुठं तुम्ही आता पावसाचे दिवस आहेत तर बाहेर फिरायला जाण्याचा किंवा काही असाही तुमचा प्लॅन असू शकतो, होऊ शकतो, अचानक ठरू शकतो. नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये ही रीडिंग ज्यांच्याशी खरंच ही रीडिंग रेझोनेट होते त्यांनी मला नक्कीच सांगायचं आहे. Thank you, thank you so much, thank you so much, thank you. आणि महाकालींचा आशीर्वाद आहे, आई जगदंबेचा आशीर्वाद आहे. मला आज सकाळी मी जेव्हा रीडिंग केली तेव्हा मला आज सकाळपासून खूप असं वेगळंच एका एनर्जीमध्ये मी होते आणि महाकालींची एनर्जी मला फील होत होती. स्वतःलाच मला असं फील होत होतं की एका मी वेगळ्या ऊर्जेमध्ये आहे किंवा वेगळ्या एनर्जीमध्ये आहे. तर नक्कीच ही ऊर्जा, ही आशीर्वाद आणि महाकालींचे आशीर्वाद, श्रीकृष्णांचे तर आशीर्वाद येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये तुमच्याबरोबर आहेतच, पण महाकालींचे आशीर्वादसुद्धा तुमच्याबरोबर आहेत. त्यांच्यासारखं तेज, त्यांच्यासारखं उत्साह, त्यांच्यासारखी ऊर्जा, त्यांच्यासारखा न्यायीपणा, सत्याबरोबर राहण्याची एक त्यांची त्यांच्यासारखा ॲट म्हणजे एक पॉवरफुल त्यांची जी ऊर्जा आहे आणि त्यांच्यासारखीच माया, प्रेम ते येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्यात बघायला मिळेल. तुमच्यात ते आहेच, फक्त ते फ्लो होऊन बाहेर काढते. तुम्ही तुम्हाला म्हटलं तुम्हाला फ्री बर्ड करता. फ्री बर्ड म्हणजे काय? महाकालींचाच आशीर्वाद आहे, त्या तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, त्यांचीच ऊर्जा तुमच्यामध्ये येते आणि त्या तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये खूप मेजर स्पिरिच्युअल चेंजेस होणार आहेत. जे आध्यात्मिक जे बदल आहेत तुमच्या आयुष्यात ते होणार आहेत, तुम्हाला ते जाणवतील. स्वप्न तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून असेल किंवा जे मॅनिफेस्टेशन तुम्ही आयुष्यात जे केलेलं आहे, जे मागितलेलं आहे श्रीकृष्णांकडून किंवा महाकालींकडून, महादेवांकडून, शिवशक्तींकडून जे मागितलेलं तुम्ही आहे ते अनफोल्ड होतं आहे. तुमचे स्पिरिच्युअल जे गिफ्ट गिफ्ट्स आहेत ते सुद्धा येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये बाहेर येत आहेत, अनफोल्ड होत आहेत. आणि तुम्हाला जे नवीन नवीन ज्या आहे अध्यात्माच्या ह्याच्यामध्ये अवेकनिंगचा जो प्रोसेस आहे ती सुद्धा कोणाच्या तरी आयुष्यात सुरू होते. येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये थर्ड I open हो होते. थर्ड आयवर जर तुम्ही काम करत असाल, चक्राजवर काम करताय तर थर्ड I open हो होते पंधरा येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये. थर्ड I third I तुमचं ॲक्टिवेट होते, हील होते आणि ते तुम्ही म्हणजे येत्या श्रावण महिन्यापर्यंत तुम्ही थर्ड आयवर काम करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. हा खूप मेजर आणि खूप मोठा मेसेज तुमच्यासाठी आहे. तर प्लीज मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये हे सांगायचं आहे, येत्या श्रावण महिन्यापर्यंत तुमच्यासाठी हा गायडन्स आहे खरं तरी आणि हा महाका महाकालींचा मेसेज आहे. आत ही रीडिंग मिळाल्यापासून श्रावणाच्या अगोदर ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा ही रीडिंग पोचते आणि तुम्ही चक्राजवर जर काम करत असाल तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या श्रावणापर्यंत तुम्ही तुमच्या थर्ड आयवर काम करायचं आहे, खूप तुम्ही चक्राजवर काम करायचं आहे असा मेसेज तुम्हाला दिला जातोय. कारण तुम्ही स्पिरिच्युअली ग्रो करताय, तुमच्यातली आध्यात्मिक जे गिफ्ट्स आहेत ते गिफ्ट्स ओपन होत आहेत आणि तुम्ही त्याच्याशी कनेक्ट होत आहे. Thank you thank you thank you so much, thank you so much. आणि महाकालींचा मेसेज म्हणजे मला खूप छान वाटलं. Thank you thank you so much. मी आज सकाळी मला वाटते मी जे गायडन्स कार्ड्स काढते त्याच्यामध्ये तुम्हाला जास्वंद आणि मोगरा असे दोन फुलांचे ना कार्ड्स आलेले होते आणि त्याच्यामध्ये जास्वंद मला मी खूप अट्रॅक्ट करते जास्वंद. आणि तुम्हीही जे करत असाल, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला सांगितलं होतं, तर त्याच्यासाठीची ही रीडिंग आहे आणि रीडिंग खूप छान झालेली आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात श्रीकृष्णांबरोबर महाकालींचाही आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत. तुमचे अजून स्पिरिच्युअल गिफ्ट्स ओपन होत आहेत, तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाते आणि तुमच्या आयुष्यात जे नवीन नवीन बदल होत आहेत ते तुम्ही रिसीव करताय, रिसीव मोडमध्ये तुम्ही आहात. आणि तुमच्यासाठी काही कार्ड्स बघते मी. शिवमहापुराण, मी आत्ता तुम्हाला हाच मेसेज दिला. महाकालींचं कार्ड तर आहेच आणि हे शिवमहापुराण तुम्हाला वाचण्यासाठी सांगितलं जाते किंवा शिवमहापुराणाचा तुम्ही पारायण करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. ते त्याचं जे वाचन आहे ते तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला हा मेसेज दिला जातो आहे. महाकालींचं कार्ड आहे आणि शिवपुराण शिवमहापुराणाचं तुमच्यासाठी मेसेज आहे. तर हा मेसेज नक्कीच तुम्ही, मी श्रावणापर्यंतसुद्धा तुम्हाला हे सांगितलं, शिवमहापुराण वाचायला सुरू करा आणि थर्ड आयवर काम करायचं आहे. जे चक्राजवर तुम्ही काम करताय त्या चक्राच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जाते. हे कार्ड्स ही असेच मी काढते. श्री स्वामी समर्थांनी सेलिब्रेशन येणाऱ्या पंधरा दिवसात तुमच्या आयुष्यात एक सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात येते, उत्साह येते, आनंद येते. सेलिब्रेशनचं कार्ड आहे आणि श्री स्वामी समर्थ हेही कार्ड आहे. तर thank you thank you thank you so much Swami. आणि स्वामींची ऊर्जा असेल, महाकालींची ऊर्जा असेल, माझे आराध्य मी परमेश्वराला अंतःकरणातून आपण मानलं पाहिजे. सगळेच तुम्ही मानता, म्हणूनच अशा एवढ्या पॉवरफुल आणि अशा एनर्जेटिक रिडिंग्स माझ्याकडून केल्या जातात, करून घेतल्या जातात. कारण हे सगळं ह्या करतात, परमेश्वर करतात, स्वामी करतात. मी काही नाही आहे, मी निमित्त मात्र आहे. मला फक्त एवढंच काम दिले की ही मेसेजेस मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये थोडंसं अपडाऊन्स होत असतील, कसं आहे, मला ऑफिसमध्ये मी ऑफिस वर्कही करते, ऑफिस आहे, फॅमिली आहे आणि हे सगळं परत व्हिडिओ एडिटिंग असतं. व्हिडिओ केले की फक्त ते डायरेक्ट अपलोड तर नाही होत, त्याचं एडिटिंग असतं, अपलोडिंग असतं आणि त्यामुळं थोडंसं खूप लोड होतं मला करताना. त्यामुळे थोडंसं तुम्ही समजून घ्याल हे मी अपेक्षा करते तुमच्याकडून, कारण तुम्ही माझी सोल फॅमिली आहात, माझा परिवार आहात आणि इतक्या कमी वेळेत इतक्या छान परिवाराशी मी जोडले गेले. तुमचं प्रेम, तुमची माया, तुमचं माझ्यावरचा विश्वास, परमेश्वरावरचा विश्वास यामुळेच आपण कनेक्ट झालो आणि असेच कनेक्टिव्हिटी आपल्यामध्ये राहू दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे, महाकालींचरणी प्रार्थना आहे. आणि श्री महाकाली, स्वामी, शिवशक्ती माझ्या ह्या सोल फॅमिलीला खूप सुखात, आनंदात आणि समाधानात ठेवू दे, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि thank you, thank you so much. येणाऱ्या पंधरा दिवसाची एनर्जी तुमच्यासाठी खूप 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 लकी ठरू देत. हे सगळं जे जे तुम्ही मागताय ते मॅनिफेस्ट होऊ दे, मिळू दे तुम्हाला. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच मला कमेंट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता. कॉल करायचा नाही आहे, मेसेज करा. तुम्हाला जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर मी रीडिंग करून देईन आणि पर्सनल रीडिंगसाठी आपण कोणतेही चार्जेस घेत नाही, तुम्ही स्वेच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you, thank you so much.